नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज मी एक रेसिपी करणार आहे आणि स्वामींचं आहे ना नैवेद्य करणार आहे. त्याला लागणारं साहित्य कढीपत्ता, चवळीची शेंग बारीक बारीक केल्या मी, धुवून आणि बारीक चिरून घेतल्या मी. आणि हे बघा अशा प्रकारे बारीक बारीक केल्या मी, म्हणजे जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. आणि मिरची पण मी ठेचून घेतलेली आहे, मिरची, लसण आणि जिरं आणि 2 टमाटर. हे कढईमध्ये आहे ना मी 1 चमच तेल टाकलं, त्याच्यामध्ये ही भाजी आहे ना ती परतून घ्यायची. टेस्ट फार छान येते. बघा छान झालेली आहे आता, बिलकुल 2 मिनिटपर्यंत. हे बघा अशा प्रकारे मी भाजून घेतली चवळीची शेंग. आणि त्याच कढईमध्ये 2 चमच तेल टाकलं, कढीपत्ता आणि ती मिरची ठेचून घेतली होती बघा मी, खलबत्त्यामध्येच ठेचली मी, ते पण तेलात घालायचं. त्याच्यानंतर हळद घातली आणि चवीपुरतं मीठ, कोथिंबीर. बघा छान शिजलेलं आहे टमाटर, मऊ झालेलं आहे. अशा प्रकारे आमच्याकडे आम्ही अशाच पद्धतीने भाजी बनवतो. तुम्ही कशी बनवता सांगा मला. आणि 2 मिनिट झाकण ठेवलं मी. हे बघा आंबे आलेले आहे, या वर्षीचा पहिला रस आहे माझा. बघा आमच्याकडे असे असतात आंबे. आणि मी आंबे धुवून घेतले, पिकले आंबे. आणि स्लायसरच्या साहाय्याने मी ते साल्ट आहे बघा ते काढून घेत आहे. अशा प्रकारे आज मला स्वामींना नैवेद्य दाखवायचा होता, पहिला रस होता ना. चला म्हटलं मग मी व्हिडिओ बनवते. अशा फोडी करून घेतल्या मी छोट्या छोट्या. आता आपल्याला मिक्सर धरायचं, जारमध्ये टाकत आहे मी.
चवीपुरतं मीठ आणि साखर. तुम्हाला लागेल तशी साखर वापरू शकता तुम्ही. आमच्याकडे आम्ही साखर जरा जास्तच वापरतो. आणि दूध, आम्हाला दूध फार आवडते रसामध्ये, तुम्ही स्किप पण करू शकता. रस झालेला आहे आपला आणि तूप टाकलेलं आहे मी. आम्ही घरीच बनवतो तूप. पोळी पण करत आहे मी. पोळीचा पण व्हिडिओ मी मोठा करणार होता, पण जास्त मोठा होईल म्हणून मी जास्त बनवला नाही व्हिडिओ, थोडक्यामध्ये दाखवत आहे. बघा अशी आपली लुसलुशीत चपाती तयार झालेली आहे. आणि एकीकडे पापड कुरडई रसासोबत. आणि माझ्या चपात्या झाल्या होत्या. आम्ही चपातीला तूप माखून खातो, माखलेली चपाती, तुपाने माखलेली चपाती खात असतो आम्ही. बघा अशा प्रकारे खूप छान टेस्ट लागते रसासोबत. आमच्या घरच्या पद्धतीने मी दाखवत आहे तुम्हाला. आणि मी ताट घेतलं आहे स्वामींना दाखवायसाठी. बघा अशा पद्धतीने थाली तयार केली मी. तूप टाकायचं. छान सजवली मी. पापड, कुरडई, वरण भात, भाजी, लोणचं, मीठ, चपाती, रस आणि दही. त्याच्यावर मी तुळशीचं पान ठेवलेलं आहे, स्वामींना आवडतो ना. आणि खाली चौरंग मांडलेला आहे मी. चौकोन करायचं नैवेद्य दाखवताना. त्या चौकोनवर आहे ना आपण नैवेद्य ठेवायचा. अगरबत्ती फिरवायची, त्याच्यानंतर पाणी फिरवायचं आणि त्याच्यानंतर हाताने स्वामीला नैवेद्य दाखवायचा. घ्या स्वामी राया, नैवेद्य स्वीकार करा, आम्ही दाखविलेला नैवेद्य तुम्ही स्वीकार करा देवा, असं म्हणायचं. स्वामी राया धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.